सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओचा आपला विषय जो आहे तो पाठ्यपुस्तकातील दिलेली नवीन पाने कशाप्रकारे वापर करायचा आणि त्याचा उद्देश काय असणार आहे. महाराष्ट्र शासनाने नवीन पाठ्यपुस्तकांची निर्मिती केलेली जी आपल्याला दिसून येते, त्यामध्ये प्रत्येक इयत्तेसाठी एका विषयाचे 4 भाग केलेले दिसून येतात. भाग 1, भाग 2, भाग 3 आणि भाग 4. आणि आपण सर्वांनी जर पाठ्यपुस्तक चाळलं असेल किंवा याचं निरीक्षण केलं असेल तर आपल्याला असं समजून येतं की पाठ्यपुस्तकातील विशिष्ट घटक किंवा पाठ संपल्यानंतर काही कोरी पानं सोडलेले दिसून येतात आणि त्या पानावर नाव आहे माझी नोंद. आता हे नक्की माझी नोंद नावाचे जे पानं दिलेले आहे ते कशासाठी दिलेले आहेत, त्याचा वापर कोणी करायचा आहे आणि वापर करताना नक्की तो कशाप्रकारे केला पाहिजे याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. मागील वर्षापासून पाठ्यपुस्तकातील दिलेल्या या कोऱ्या पानांचा विद्यार्थी वापर करताना आपल्याला दिसत आहेत. साधारणपणे आपण जर निरीक्षण केलं तर यामध्ये विद्यार्थी पाठ्यपुस्तकातील दिलेला स्वाध्याय सोडवतात, काही विद्यार्थी यावर चित्र काढतात, काही विद्यार्थी शब्दार्थ लिहितात. तर विद्यार्थी थोड्या प्रमाणात याचा वापर करताना दिसत आहेत आपल्याला. पण याचा नक्की खरोखर कशासाठी आणि कशाप्रकारे वापर करायचा आहे याविषयीचं एक शासनाचं परिपत्रक आहे, ते आपण आज समजून घेणार आहोत. तत्पूर्वी पहा, सध्या विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान सुरू आहे. त्या अभियानांतर्गत आपल्या शाळांच्या निरीक्षणासाठी अधिकारी शाळांना भेट देणार आहेत. त्यामध्ये एक मुद्दा आहे की पाठ्यपुस्तकाची दिलेली कोरी पानांचा विद्यार्थी कशाप्रकारे वापर करतात याचं देखील निरीक्षण नोंदवलं जाणार आहे. म्हणजे आपणाला शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांनी या पाठ्यपुस्तकाचा वापर करणे खूप आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की कशाप्रकारे वापर करायचा आणि या पाठ्यपुस्तकातील दिलेल्या कोऱ्या पानांचा उद्देश काय आहे ते समजून घेऊया. आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ यांचं 6/6/2023 म्हणजे 6 जून 2023चं एक परिपत्रक आहे. त्या परिपत्रकाचा विषय आहे पाठ्यपुस्तकातील वह्यांच्या पृष्ठांच्या प्रभावी वापराबाबतच्या सर्वसाधारण मार्गदर्शक सूचना. म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जे माझी नोंद नावाने वह्यांची पानं जोडलेली आहेत तर त्याचा वापर प्रभावीपणे कसा करायला पाहिजे याबाबतच्या काही सूचना आपल्याला या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत, ते आपण समजून घेऊया. शासन निर्णय दिलेला 8 मार्च 2023चा, त्यानुसार पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांच्या पृष्ठांचा समावेश केलेला आहे. ही पृष्ठे माझी नोंद या शीर्षकाखाली देण्यात आलेली आहेत. ही सर्व पाठ्यपुस्तके इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत एकात्मिक पद्धतीने 4 भागात पथदर्शी स्वरूपात प्रकाशित करण्यात आलेली आहेत. या पाठ्यपुस्तकातील पृष्ठांचा प्रभावी व सुयोग्य वापर होण्याच्या हेतूने शिक्षकांसाठी हे परिपत्रक पहा. तर आपल्याला समजतं की 8 मार्च 2023चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार आपल्या पाठ्यपुस्तकातील वह्यांचे हे पाने जोडलेली दिसून येतात. या पाठ्यपुस्तकातील ही वह्यांची पाने जे जोडलेली आहेत तर त्याचं नाव, पृष्ठाचं शीर्षक आहे माझी नोंद. तर या माझी नोंद या शीर्षकाखाली जे वह्या सुयोग्य वापर करायचा आहे ते आपण समजून घेऊया.
पहा, या पानांचा वापर सर्वसाधारणपणे खालील स्वरूपाच्या नोंदी आवश्यकतेनुसार घेण्यासाठी करता येईल. आता आपण या पानांचा नक्की वापर कशा प्रकारे करायचा आहे ते समजून घेऊया. 1, प्रत्येक विद्यार्थ्याची माझी नोंद यामधील नोंदी समान असण्याचा आग्रह धरू नये. सर्वात महत्त्वाची आणि पहिली सूचना दिली की आपल्या वर्गामध्ये वेगवेगळ्या कुवतीचे किंवा वेगवेगळ्या गुणवत्तेचे विद्यार्थी असतात, त्यांच्या शिकण्याची एक पद्धत वेगळी असते. त्यामुळे आपण विद्यार्थ्यांना जे काही अभ्यास देणार आहेत किंवा जे विद्यार्थी स्वतःहून जे काही अभ्यास करणार आहेत ते वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची नोंद सारखीच असायला पाहिजे असा आपण आग्रह धरू नये. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तारीखवार नोंदी कराव्यात. हे देखील महत्त्वाचं आहे की वह्यांची जे पानं दिलेली आहेत त्यावर ज्या दिवशी विद्यार्थी त्या वह्यांचा पानांचा वापर करणार आहेत त्या दिवसाचा दिनांक आणि त्या दिवशीची तारीख टाकणं देखील आवश्यक असणार आहे. त्यानंतर 3, वर्गातील चर्चेदरम्यान उपस्थित झालेले मुद्दे लिहून ठेवण्यासाठी. आता आपण पाठ शिकवत असतो किंवा एखादा घटक विद्यार्थ्यांना समजून सांगत असतो, त्यावेळेस बऱ्याच चर्चा होत असतात. तर त्या चर्चेमध्ये विद्यार्थी किंवा शिक्षकाच्या माध्यमातून एखादा विशिष्ट मुद्दे उपस्थित झालेले असतात, तर त्या मुद्द्यांची नोंद ठेवणे या ठिकाणी अपेक्षा आहे. त्यानंतर 4 चे मुद्दे नोंदवून घेण्यासाठी. पहा, आता सांगितल्याप्रमाणे की जे काही महत्त्वाचे मुद्दे असतील पाठ्यवर्गात अध्ययन अध्यापन करताना त्यातील महत्त्वाच्या मुद्द्याची नोंद देखील या वह्यांच्या पानावर आपल्याला घेता येते. 5, वर्गातील सुचवलेले अधिकचे प्रश्न नोंदवण्यासाठी. आपण आता पाठ शिकवल्यानंतर आपल्याला माहित आहे की पाठ्यपुस्तकाखाली काही स्वाध्याय आहे, पण तो असतो आणि ते जे काही प्रश्न असतील त्याची नोंद विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घ्यायची आहे. 6, काही संदर्भ, वर्तमानपत्रातील विषयाच्या अनुषंगाने आलेली विविध प्रकारची माहिती, साहित्याची नोंद घेणे असेल ते देखील आपण विद्यार्थ्यांना तिथे चिटकवण्यासाठी सांगू शकतो. त्यानंतर 7, पाठाच्या अनुषंगाने वर्तमानपत्रे, माध्यमे इत्यादीद्वारे प्रकाशित झालेल्या अवांतर माहितीची पाठ्यपुस्तकाबाहेरील माहिती लिहून ठेवण्यासाठी. आता आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये विविध लेखकांचे, कवींचे पाठ दिलेले असतात, तर त्या संदर्भात काही माहिती आली असेल किंवा एखादा विशिष्ट लेखक आहे त्यांचा जन्मदिवस आहे एखाद्या दिवशी, तर त्यांची काही विशिष्ट वर्तमानपत्रामध्ये माहिती आली असेल किंवा माध्यमामध्ये आपण कुठे माहिती वाचली असेल तर तशी माहिती देखील आपण त्या ठिकाणी नोंदवण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. पुढे आहे 8, पाठ्यपुस्तकाबाहेरील परंतु आशयाला पूरक माहितीची नोंद. पहा, आता इथं काय करायचं आहे की आपला जो काही आशय आहे, घटक आहे, समजा विज्ञानमध्ये घटक असतो अन्न साखळी, त्यामध्ये अन्न साखळीचं आपल्याला महत्त्व दिलेलं आहे किंवा अन्न साखळीचं चित्र दिलेलं आहे, पण अशा वेळेस विद्यार्थ्यांनी स्वतः खरोखर एखादी अन्न साखळी पाहिलेली आहे का, तर अशा अन्न साखळीची नोंद देखील विद्यार्थी या ठिकाणी ते आशयाला धरून ते करू शकतात. त्यानंतर 9 आहे अध्ययन अध्यापन प्रक्रियेदरम्यान उपस्थित झालेले प्रश्न लिहिणे. आपण शिकवत असताना किंवा विद्यार्थी शिकत असताना अनेक प्रश्न निर्माण होत असतात, तर जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत ते प्रश्नांची नोंद घेण्यासाठी देखील या पाठ्यपुस्तकातील दिलेल्या वह्यांच्या पानांचा वापर करायचा आहे. पुढे आहे चित्राकृती, चित्र, आलेख, आकृत्या काढण्यासाठी देखील याचा वापर करायचा असतो. विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा चित्र काढण्याची आवड असते किंवा पाठ्यपुस्तकात दिलेल्या आकृत्या काढायला सांगितलेलं असतं किंवा आलेख काढायचा असतो, तर अशा वेळेस देखील ते विद्यार्थी वापर करू शकतात. किंवा आपण एखादा घटक शिकवला, एखादी गोष्ट शिकवली, त्या गोष्टीला अनुषंगून जर विद्यार्थ्याला एखादं चित्र सुचत असेल तर असं चित्र देखील विद्यार्थी त्या ठिकाणी काढू शकतात. पाठाला पूरक मुद्दे लिहून ठेवण्यासाठी, शिकवलेल्या पाठाला आणखी आपल्याला काय आवश्यक मुद्दे वाटतात तर ते लिहिण्यासाठी देखील विद्यार्थी त्या ठिकाणी वापर करू शकतात. पुढे 12वा मुद्दा आहे कच्चे काम, पेन्सिलने सूत्रलेखन, महत्त्वाचे संबोध, गणित सोडवण्याची वेगळी रीत मांडणे, पाढे तयार करणे, पडताळणी करणे इत्यादी. आता हे जे कच्चे काम करायचं असतं आपल्याला विद्यार्थी किंवा गणित सोडवताना वगैरे कच्चं काम करायचं असतं, तर ते देखील सोडवण्यासाठी किंवा ते कच्चं काम करण्यासाठी आपण या पाठ्यपुस्तकांच्या दिलेल्या वह्यांचा पानांचा वापर करू शकतो. पण एक लक्षात ठेवायचं आहे, पाठ्यपुस्तकामध्ये कच्चे काम करताना ते पेन्सिलनं करायचं आहे. त्याचबरोबर विविध प्रकारचे सूत्र लिहिण्यासाठी वापर करू शकतो. त्याचबरोबर गणित सोडवण्याच्या प्रत्येकाची शिकवण्याची आणि शिकण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर वेगळी काही नवीन पद्धत असेल तर ती देखील त्या ठिकाणी ते मांडू शकतात. पुढे आहे 13वा पहा, नियम, सूत्रे, घटना, संबंध, घटनाक्रमाकृत्या, ओक तक्ता, संकल्पना चित्र, मुक्तोत्तरी प्रश्नाची नोंद, तुलनात्मक नोंदी, व्यवहारिक अनुभव, विश्वातील उदाहरणे, नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या नोंदी आणि स्वनिर्मित उदाहरणाची नोंद. तर आता या ठिकाणी पहा, विद्यार्थ्यांना एखादा नियम लिहिण्यासाठी, सूत्र लिहिण्यासाठी किंवा घटनाक्रम, आकृत्या काढण्यासाठी वापर करायचा आहे. समजा आता आपल्याला आपण जर उदाहरण घेतलं तर इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग 2 मध्ये आपल्याला छत्रपती शिवरायांचं जे कुटुंबाची वंशावळ आहे त्याविषयीची माहिती दिलेली आहे किंवा विद्यार्थी काढू शकतात. पण आपण सांगितलं की शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही स्वतःचं कुटुंबाचं वृक्ष, कुटुंब वृक्ष तयार करा, तर तशा प्रकारे विद्यार्थ्यांना त्या पानांचा देखील वापर करता येईल. याशिवाय संकल्पना चित्र काढू शकतात, तुलनात्मक नोंदी करू शकतात. पुन्हा व्यवहारिक अनुभव विश्वातील उदाहरणे, पाठ्यपुस्तकामध्ये विविध प्रकारचे शाब्दिक उदाहरणे दिलेले असतात, पण विद्यार्थ्यांनी स्वतः काही जर शाब्दिक उदाहरणे तयार केली असतील तर अशा शाब्दिक उदाहरणाची नोंद देखील विद्यार्थी या ठिकाणी. सूचना आहे 14वी, शब्दार्थ, प्रतिशब्द, संकल्पना, पर्यायी शब्द, वाक्यप्रचार, जोडमणी, भाषिक खेळ, भाषिक सौंदर्य असणारी वाक्ये, व्याकरणातील व्याख्या व उदाहरणे, महत्त्वाचे जोड शब्द, विरुद्धार्थी, समानार्थी शब्द, सुविचार, सुभाषित, ब्रीदवाक्य, भाषिक खेळ, इंग्रजीतील शब्दांचे उच्चारण देवनागरी लिपीमध्ये लिहिणे, अशा विविध प्रकारसाठी देखील आपणाला या पाठ्यपुस्तकातील वह्यांचा, पानांचा वापर करू शकतो. म्हणजे जर आपण निरीक्षण केलं तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाक्यप्रचार असेल, म्हणी असतील, भाषिक खेळ घेत असतील किंवा व्याकरणातील एखादी व्याख्या असेल, त्याची उदाहरणे असतील, जोड शब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द देखील या ठिकाणी लिहू शकतो. एवढं. पुढे 15, सहसंबंध लावण्यासाठी, महत्त्वाच्या संकल्पना उतरवण्यासाठी आणि विस्तारित अर्थ नोंदविणे.
आता जर आपण पाठ्यपुस्तकातील विविध घटक पाहिले किंवा दोन विषयाचा देखील सहसंबंध असतो. समजा इथे आपल्या मराठीमध्ये एखादा धडा असा पाण्याविषयी धडा दिलेला असेल तर तोच परिसर अभ्यासमध्ये किंवा विज्ञानामध्ये देखील असेल, विद्यार्थी त्याचा सहसंबंध लावून त्या ठिकाणी लिहू शकतात. त्यापुढे 16 क्रमांकाची सूचना आहे, रेखाकाम, ठसेकाम, चित्रकाम इयत्ता पहिली ते पाचवीसाठी प्रकारच्या रेषा रेखाटणार असतील तर त्याच्यासाठी देखील आपण कार्यानुभव आणि चित्रकला विषय असेल त्यासाठी याचा वापर करू शकतो. पुढील 17वी सूचना आहे, विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सुचलेल्या स्वतःच्या उदाहरणाच्या नोंदीसाठी. आता आपण आताच सांगितल्याप्रमाणे की आपल्याला गणितामध्ये विविध प्रकारची शाब्दिक उदाहरणे असतात किंवा इथं एक शाब्दिक उदाहरणं तयार करून या ठिकाणी लिहू शकतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी मराठीमध्ये आलेल्या असतात तर त्या म्हणी पाठ्यपुस्तकातील असतात, पण एखाद्या स्थानिक भाषेमध्ये त्याच अर्थाची जर एखादी म्हण वापरली जात असेल त्या म्हणीचा देखील विद्यार्थी या ठिकाणी नोंद करू शकतात. पुढे 18 आहे, विषय शिकवताना इतर विषयाशी आलेल्या सहसंबंधाची नोंद. की सहसंबंध प्रत्येक विषयामध्ये काही ना काही सहसंबंध असतो, अशा सहसंबंधाची नोंद देखील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ठेवायची आहे. 19 नंबरची सूचना आहे, गृहकार्य लिहून घेण्यासाठी. पहा, आपण पाठ्यपुस्तकाच्या स्वाध्यायाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना वेगळ्या प्रकारचा अभ्यास देत असतो किंवा काही नवीन स्वाध्याय देत असतो, तर असा स्वाध्याय किंवा नवीन दिलेला अभ्यास तो नोंदवण्यासाठी देखील विद्यार्थ्यांनी या पाठ्यपुस्तकातील दिलेल्या वह्यांच्या पानांचा वापर करू शकतो. तर पुढे 20 आहे, विमर्शी, रिफ्लेक्टिव्ह किंवा चिंतनशील मुद्द्यांची नोंद. तर आता हा जी नोंद असते ती साधारणपणे मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यासाठी ही सूचना आहे. समजा एक विषय हवामानाविषयी धडा आहे, तर हवामानाचे आपण प्रदूषण कशा प्रकारे टाळलं पाहिजे किंवा पाण्याचा आपण कशा प्रकारे वापर केला पाहिजे, हा चिंतनशील विषय आहे. तर त्याच्या काही नोंदी असतील, त्या त्या प्रकारचे काही जर विद्यार्थ्यांना विचार त्यांच्या डोक्यामध्ये येत असतील तर ते विचार देखील त्या ठिकाणी ते नोंदवू शकतात. पुढे 21 आहे, अध्ययन करताना आलेल्या शंका लिहून ठेवण्यासाठी. आपण पाठ शिकवत असताना सर्वच विद्यार्थ्यांना तो एकाच वेळी पाठ समजेल असं सांगता येत नाही, काही विद्यार्थ्यांना त्यात काही शंका असू शकतात. तर अशा शंकांची नोंद ठेवण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना सुचवायचं आहे की तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील, काही शंका असतील तर त्याची नोंद देखील तुम्ही त्या पानामध्ये करू शकतात आणि नंतर ते शिक्षकांना, पालकांना किंवा मित्रांना विचारू शकतात किंवा इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला पडलेल्या शंकेचं आपण निरसन देखील करू शकतो. तर अशा प्रकारे जवळपास 21 प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आपल्याला की या पानांचा वापर आपण कशा प्रकारे करायचा आहे. याशिवाय देखील एक शिक्षक म्हणून किंवा एक विद्यार्थी म्हणून तुम्ही वेगळ्या प्रकारच्या काही पानांचा तुमच्या पाठ्यपुस्तकात दिलेला वापर करत असतील तर तो देखील वापर आपण कशा प्रकारे करतात याबाबतची नोंद देखील आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन देऊ शकतात. त्यामुळे सर्वांना नक्की आपण कशा प्रकारे पानांचा वापर करतात हे समजण्यास मदत होणार आहे. आता पाठ्यपुस्तकामध्ये माझी नोंद नावाचे जे वह्यांची कोरी पानं जोडलेली आहेत त्याचा उद्देश काय आहे ते आपण समजून घेऊया. पहा, या उपक्रमाचा उद्देश पुढील प्रमाणे आहे. हे विचारात घेऊन या पानांचा अत्यंत प्रभावी वापर होईल असे पाहावे. आता या सर्व उद्देश जो आहे तो शिक्षकांसाठी आहे. पहा, की एकच पाठ्यपुस्तक शाळेत न्यावे लागेल, त्यामुळे दप्तराची ओझी कमी होण्यास मदत होईल. हा सर्वात महत्त्वाचा याचा उद्देश आहे की पाठ्यपुस्तकाचे 4 भाग केलेले आहेत, त्यामुळे साहजिकच पाठ्यपुस्तकाचे ओझं कमी झालेलं आहे. त्याचबरोबर वह्यांची पाने देखील पाठ्यपुस्तकामध्ये जोडलेली आहेत, त्यामुळे इतर जास्त वह्या विद्यार्थ्यांना सोबत बाळगण्याची गरज नाही, त्यामुळे त्यांचं दप्तराचं ओझं कमी होणार आहे. हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. पुढे आहे 2, पाठ्यपुस्तकाचे स्वयं अध्ययन करताना या नोंदीचा वापर विद्यार्थ्यांना करता येईल. आता ज्यावेळेस विद्यार्थी घरी जातील आणि ते त्या पाठ्यपुस्तकात दिलेल्या घटकाचा अभ्यास करतील तेव्हा त्यांना वर्गामध्ये आपण कोणत्या प्रकारच्या नोंद केल्या किंवा वर्गामध्ये कोणत्या प्रकारची चर्चा झाली, एखादा मुद्दा त्यांनी लिहून ठेवला असेल तर त्यांना तो स्वयं अध्ययन करताना त्याचा परत एकदा वापर होणार आहे. त्यानंतर पुढे आहे 3, नोंदीचा वापर त्याला स्वयं अध्ययनासाठी करता येईल, त्यामुळे प्रत्याभरण म्हणजेच फीडबॅक आणि दृढीकरण फिक्सेशन होईल. तर समजा विद्यार्थ्यांनी त्यामध्ये काही नोंदी केलेल्या आहेत तर त्या नोंदीच्या त्या अर्थाने त्या नोंदींना पकडून आपण किंवा त्या नोंदींना गृहीत धरून आपण त्या विद्यार्थ्याला चांगल्या प्रकारे प्रत्याभरण किंवा फीडबॅक देऊ शकतो. त्याचबरोबर त्याचा आपल्याला समजतं या विद्यार्थ्याच्या एखाद्या विशिष्ट घटकामध्ये दृढीकरण करणं आपल्याला आवश्यक आहे, तर आपण ते दृढीकरण देखील करू शकतो. हा देखील त्याचा एक उद्देश आहे. पुढे 4 आहे, विद्यार्थ्यांना स्वतःच्या शब्दामध्ये स्वतःच्या नोंदी करता येतील व ही सवय त्यांच्या अंगवळणी पडेल. की साहजिकाच्या लेखनामुळे विद्यार्थ्यांना एक सवय होणार आहे की स्वतःचे जे काही विचार आहेत ते मांडण्याची आणि त्यांना ती सवय देखील होणार आहे. तर विद्यार्थ्यांना स्वतःच्या शब्दामध्ये जे काही त्यांचे विचार आहेत ते मांडता येणे हा देखील याचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. पुढे 5 आहे, शिक्षकांनी दिलेली उदाहरणे विद्यार्थ्यांना माझी नोंद यामध्ये नोंदवता येतील. जे काही पाठ्यपुस्तकं शिकवताना, घटक शिकवताना शिक्षक विविध प्रकारचे उदाहरणं देत असतात, दाखले देत असतात, नोंदवू शकतात. तर दिलेली उदाहरणे किंवा दाखले असतील ते विद्यार्थी त्या ठिकाणी त्याची नोंद घेऊ शकतात. सहावा मुद्दा आहे, त्यांचे स्वतःचे सुलभ संदर्भ साहित्य तयार होईल. पण आता पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला मराठीच्या विविध प्रकारच्या कविता दिलेल्या असतात, तर त्या कविताच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना स्वतःला काही कविता सुचतात, छोट्या चारोळ्या सुचतात, तर अशा स्वतःच्या कविता, स्वतःच्या छोट्या छोट्या चारोळ्या देखील विद्यार्थी या ठिकाणी लिहू शकतात. म्हणजे त्यांचं स्वतःचं देखील संदर्भाचं साहित्य तयार होणार आहे. त्यानंतर 7 आहे, स्वतःचे मुद्दे विद्यार्थ्यांना काढता येतील. समजा एखादा आपण पाठाचं आता वाचन करत आहात विद्यार्थी, त्याच्या वेळेस त्यांना वाटलं की मला हे महत्त्वाचा मुद्दा वाटतो, तो त्या ठिकाणी ते नोंदवू शकतात, त्याला आपण नोट्स म्हणतो. तर अशा नोट्स काढण्यासाठी देखील विद्यार्थी त्याचा वापर करणार आहेत, हा देखील त्याचा उद्देश आहे. पुढे आहे, आशयानुसार दिलेल्या विशेष नोंदी देखील करतायत. पाठ्यपुस्तकाचा जो आशय आहे त्यानुसार काही विशेष नोंदी आहेत, काही घटना आहेत, काही आपल्याला आठवण लक्षात असेल तर ते देखील त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नोंद करायची आहे, याचा देखील तो उद्देश असणार आहे. पुढे अवांतर वाचनातून तयार झालेल्या महत्त्वाच्या नोंदी घेता येतील.
विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागणे हा देखील महत्त्वाचा उपक्रम आहे. तर अवांतर वाचन करता करता त्यांना जर विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाच्या संदर्भात एखादी घटना किंवा एखादं वाचनामध्ये काही आलेलं असेल तर त्याची नोंद देखील ते विद्यार्थी या ठिकाणी करणार आहेत. हा देखील त्याचा एक उद्देश दिसणार आहे. पुन्हा पाठाच्या संदर्भात वर्तमानपत्रे, नियतकालिके इत्यादी संदर्भाची माहिती त्या त्या पाठाला जोडून लिहिता येईल. की एखादा पाठ दिलेला आहे, शेतीविषयी पाठ दिलेला आहे किंवा पावसाविषयी पाठ दिलेला असेल किंवा एखादा अनेक विशिष्ट प्रकारचा पाठ दिलेला आहे आणि त्या संदर्भात जर वर्तमानपत्रामध्ये काही चालू घडामोड सुरू असेल तर तशा नोंदी देखील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी करणे अपेक्षित आहे. पुढे आहे पुढे 11वा, पाठाची शिकलेली सर्व माहिती नोंद घेतलेल्या मुद्द्याच्या आधारे पुन्हा आठवणे सुलभ होईल. पहा, आता आपण सर्व पाठ्यपुस्तक शिकवून झालं किंवा आपण एक एक घटक शिकवत जातो, पण घटक शिकवल्याच्या नंतर ते उजळणी होणं देखील महत्त्वाचं असतं. जर विद्यार्थ्यांनी तशा प्रकारच्या नोंदी करून ठेवलेल्या असतील तर विद्यार्थ्यांना त्या नोंदीच्या साहाय्याने परत एकदा उजळणी करता येणार आहे आणि ते सुलभ जाणार आहे. पुढे आहे 12वा मुद्दा, अध्ययनाच्या या सवयीचा फायदा त्यांना पुढील इयत्तामध्ये उपयोगी पडेल. जर सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांना लेखनाची सवय असेल, आपले मुद्दे मांडण्याची सवय असेल, आपले मुद्दे मांडून ते लिहिण्याची सवय असेल तर भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास करताना किंवा पुढील इयत्तेमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना याचा खूप फायदा होणार आहे. त्यानंतर पुढील 13वा मुद्दा आहे, एकच पाठ्यपुस्तकात सर्व विषय असल्याने विषयामधील सहसंबंध शोधणे सुलभ होईल. आता साहजिकच आपण पाहिलं की पाठ्यपुस्तकाच्या एका विषयाचे 4 भाग केलेले आहेत आणि त्या एकाच भागामध्ये समजा मराठी असेल, गणित असेल, इंग्रजी किंवा परिसर अभ्यास, विज्ञान, इतिहास असेल, हे सर्व विषयांचे घटक दिलेले आहेत. तर एकमेकांशी त्या विषयाचा संबंध लावणं देखील विद्यार्थ्यांना त्यामुळे सहज सोपं होणार आहे. त्यानंतर पुढे आहे घटक चाचणी व सत्र परीक्षा या संदर्भाने नियोजन करणे सुकर होईल. की नक्की आता वेळोवेळी आपल्या घटक चाचण्या असतात, परीक्षा असतात, तर त्याचं नियोजन करण्यासाठी देखील या आपल्याला पाठ्यपुस्तकातील दिलेल्या वह्यांच्या पानांचा देखील वापर होणार आहे. आणि 15वा आहे, पालकांना वर्गात काय शिकवले आहे हे देखील समजेल. तर समजा विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या वह्याच्या पानावर नोंदी केलेल्या असतील, काही सूचना लिहिलेल्या असतील किंवा त्यांना सुचलेलं काही लिहिलं असेल तर नक्की विद्यार्थी कशा प्रकारे वर्गामध्ये अध्ययन करत आहे किंवा तो कशा प्रकारे शिकत आहे हे सर्व पालकांना देखील समजणार आहे. हा देखील त्यामागचा उद्देश आहे. तर अशा प्रकारे जवळपास 15 प्रकारचे उद्देश आहेत की आपणाला माझी नोंद हे पाठ्यपुस्तकात वह्याची पाने का जोडलेली आहेत हे आपणाला समजतं आणि या पानांचा आपण अत्यंत प्रभावीपणे वापर करणं आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाठ्यपुस्तकात दिलेली वह्यांची जी कोरी पानं आहेत माझी नोंद या सदराखाली त्यांचा वापर कशा प्रकारे करायचा आहे, त्याचा वापर कशा प्रकारे प्रभावीपणे करता येईल यासाठीच्या काही सूचना आणि यासाठीचे काही उद्देश समजून घेतले. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.